सवसांजाचा जे बेत असतोय का गावाकडं, ती एक नंबर म्हणजे भावांनो बहिणींनो. आता 5 वाजलेत, मी आधी चहा केली, झाडून झुडून घेतलं, पहिलं चहा केली, मग नंतर चहा पिलत. म्हणून आता बाजरीच्या भाकरी टाकावत. बाजरीच्या भाकरीसोबत काय असेल हे तर तुम्हाला पाहायला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. एक नंबर व्हिडिओ आजचा. आणि लाईक शेअर सपोर्ट करीत जा भावना बहिणो, कमेंट पण टाकी जा. आणि जे काय समजा 2-3 दिवस झालं काय जेवण नाही वगैरे काही नाही काही नाही, कारण की मानसिक त्रास शारीरिक त्रास खूप झाला. दाजीच्या छातीत अजून पण दुखते, दाजीला उद्या दवाखान्यात न्यायचं आहे एक्सरा काढायला. तर असं झालं आहे ना की खूप भावना बहिणो चांगल्या माणसाला याच्यामध्ये खूप मानसिक त्रास होतोय, थर्ड क्लास लोकांना नाही होणार, खरी गोष्ट सांगते. असो कधी ना कधीतरी फेड आहेच त्यांना पण होय, जैसी करणी वैसी भरणी. एखाद्या गरीबावर हात उचलते आणि त्याला कधी ना कधीतरी भोगावंच लागेल आणि भोगणार. हे बघा, हे शब्द आहे मायावाला भावना बहिणो, कारण की आम्ही कधीच कोणाच्या वाटत जात नाही. बळच लोक येऊन सैना आम्हाला खेटत आहेत, घेण्या देण्याचं का तर आम्ही शांत बसतो म्हणून. बरं चला, आजचा मस्तपैकी असा संध्याकाळचा बेत आहे. मूर्त त्यांना तिकडं पडू द्या, त्यांच्यावर जाळ जाऊ द्या लवकर, तसे पण मरायच लागले ते सडू सडू, होय कुठं सुखी नाही तर. तर भावना बहीण असा मस्तपैकी मी बाजरीच्या भाकरी छान करायला लागले. आणि संध्याकाळचं वातावरण, एवढी थंडी वाजायला लागली गावाकडं, तर एवढी थंडी पडली तुम्हाला काय सांगू लय. आणि इथं कसं झालं म्हणजे खुल्लं खुल्लं आहे ना सगळं, तर थंडी एवढी प्रमाणात वाढती ना, तर संध्याकाळच्या 5 वाजले की बाहेरसुद्धा जाऊ वाटत नाही, अशी गोष्ट आहे. त्यातली त्यात मस्तपैकी बेताज करले, तीळ लावून बाजरीच्या भाकरी कोड्याच काय हे बघायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्कीच मला कमेंट टाकायला विसरू नका. दाजीन बाई भांडणं चालले, दाजीन बाई भांडणं कशाहून चालले तिच्या मला म्हणजेच तो सगळं मटण उपसून उपसून खाल्ले, मी कधी खाल्ले? असं असते करा.
बंद कर ना बाई धंदे, बंद कर रे, बंद कर, थोडे बंद कर. का मला याच्यानंतर त्यापाशी येऊन बसावं लागेल का काय, मला हे समजा.
आता बसलात तर खरी एक घंट्यापासून.
हा
एक घंट्यापासून बसला.
एवढं ना
नाही, एक घंट्यापासून बसलात की
पूर्वसून खाली बसावं मी देऊ असंच आहे नाही.
तर भांड बहिण बघा किती पसारा केला बाई, आणलंय मोठा पसारा केला. आता मसाला भाजला बरं का आपल्याला, बघू शकताय. हा बघा कांदे भाजले तर 3 कांदे भाजले तर खोबरं भाजलंय आणि थोडं तीळ भाजलाय आणि अद्रक लसूण घेते आता. अद्रक लसूण आणि कोथिंबीर घेते आणि शेंगळ्या खायला. हे बघा एवढ्या मस्त लागायला भावना बहिण.
हे पहा ना पुरं शेंगा पण खालीच सारी आहे. केले राक्षीन लागली का काय लागली मला काय समज. शेंग मी तोडे सारे, तिला मग शेंगा म्हणलं शेंगा तोडे, एक एक शेंग तोडाली. हा मग दाजी मला कसं म्हणे तोडते शेंगा म्हणे, मी शेंगा तोडून आल्यात आणि काय खाली का पहा ना, अर्धा भगन साफ केलं तिने, अर्धा भगन साफ केलं. काय नाही काय नाही बाबा.
बाहेर ना बाहेर ना अशा भारी लागायची शेंगा, तुम्हाला काय सांगू, मीठ टाकलं त्याच्यामध्ये. दाजीने मला म्हणले, दाजी मला म्हणले जाय शेंगा तोड. मी म्हणलं दाजी मला शेंगा तोडताय, मग मला लय लटलट कापायला थरथर कापायला. म्हणलं दाजी म्हणले तुला खायला बरं थरथर कापाय होत रे, हा नोटंकी बस. आणि ते दाजी मी भांडण.
इथं चुलीपाशी भांडण आहे ना बरं का आता, ते खायला भांडण आहे ना बाय, अशी गप्प खायला पा पहा ना तुम्ही, पहा तुम्ही.
माय कधी खाल्ले का बघा काय यार काम करत होता?
ते झालं खाणं. आज चिकन आलं पा, हे चिंब मटण बाकी ठेवले, पाहिलं का? एवढं काय राव बाई, असं नाही होत ना.
तुम्हीच खाल्लंय उपसून उपसून, म्हणजे एक डली नाही खाल्ली अजून.
मी नाही खाल्ली हो, तोच खाली सारी.
चला आता आपण भाजी टाकू. हा काय केलं माहिती आहे का, टमाटर टाकलं नाही भावांना बहिण मटणामध्ये गडबडी गडबडीमध्ये, नाही तर शिजायला टाकीत असते मी, पण टाकलंच नाही बघा.
ते ध्यान कोण नाही राहिलं माहिती आहे का, ते ना आणि खाल्ले सारं आणि कोण ध्यान राहील, आणि खाली ध्यान राहत असतं का?
दाजी आता मला दिसत नाही हांडीमध्ये <laughs> 4 पाय बस का, बरं झालं 4 पाय. आज हंडीमध्ये केलंय बघा फोड्यास मस्त पैकी, छान वाटतंय ना, खायला पण चांगलं लागतंय हंडीमध्ये है ना.
छान वाटते हंडी म्हणजे ते छान वाटते, असं गपची बिपची खाऊ वाटतंय आणि छान वाटते.
मसाला काढून आणलाय बरं का, पाट्यावर नाही वाटला भावना बहिण मसाला. मस्त लागेल आपला घरचा काळा मसाला घेतला.
हंडीमध्ये मस्त होऊन जाते बघा, गावाकडे नाही का मस्त होऊन जाते. त्याच्यामुळे मी काय केलं माहिती, हंडीमध्येच केलं आज भाजी. म्हणजे चला आज हंडीमध्ये करूया, लय दिवस झाला हंडीमध्ये केलंच नाही. टाकून देते आता मटण. हे बघा मसाला भाजलाय. चुलीवरल्या कोळशाची बातच वेगळी राहते, हाय का नाही भावना बहिणींनो? खरे का खोटे सांग. लय भारी होते. आता पीठ घेते. ह्या बा पीठ भाजलंय ना, बाजरीचं पीठ भाजलंय. ह्या बा बाजरीचं पीठ भाजले जायचं. आणि हे बघा आता याच्यामध्ये टाकते पाणी. हा असं कालवून टाकायचं पाणी, नाही तर काय होईल माहिती का, गिठळ्या होऊन जात्या. गावाकडे ही खास मजा बघा संध्याकाळच्या स्वयंपाकाची. आता पाणी टाकते. हा वरलं पाणी पण गरम झालंय मस्त पैकी. एवढी भाजी बस झालं ना दाजी?
बस झाली ना.
झाली का टाकू अजून?
बस झाली एकटीला.
बस झाली हो?
हा, आम्ही नंतर खाऊ काय.
ती एवढी भाजी केली बघा मस्तपैकी. थोडं मीठ टाकते.
थोडं टाक.
थोडं टाकते बस का.
कशी खार.
आता हीच तेवढंच भाजी करू देणार आहे मी. अशी छान होती बघा भाजी, लय मस्त होती.